नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ladki bahin yojana संदर्भातील नवीन अपडेट काय आहे, ajit pawar काय म्हटले आहेत काय नाही याबद्दलची सर्व इन्फॉर्मेशन यावेळी देणार आहे. तरी मित्रांनो, हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण होणार आहे, तरी तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. आणि मित्रांनो, जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा की आजचा व्हिडिओ कसा वाटला. मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे, ऑगस्ट महिन्यापासून आपल्याला लाडकी बहीण योजनेचे पैसे भेटत आहेत. त्यामुळे मित्रांनो, अजून एक नवीन अपडेट आहे की आपल्या महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी म्हटले आहे की ladki bahin योजनेचे ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे पैसे लगेच भेटणार आहेत. म्हणजे मित्रांनो, ज्या दिवशी भाऊबीज आहे त्या दिवशी तुम्हाला 3000 रुपये येणार आहेत. हो मित्रांनो, 3000 रुपये भाऊबीजच्या रोजी येणार आहेत. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही लवकरात लवकर हा फॉर्म भरायला विसरू नका. जर तुम्ही आतापर्यंत फॉर्म भरला नसेल तर तुम्ही लवकरात लवकर हा फॉर्म भरून घ्या, कारण आतापर्यंत 3-4 महिन्याचे पैसे आले आहेत आणि ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे पैसे येणार आहेत. त्यामुळं जर तुम्ही अजून ladki bahin योजनेचा फॉर्म भरला नसेल तर तुम्ही लवकरात लवकर ladki bahin योजनेचा फॉर्म भरून घ्या. जर तुम्ही हा फॉर्म भरला नसेल तर तुम्हाला पैसे भेटणार नाहीत. आणि मित्रांनो, फॉर्म भरण्याच्या नंतर तुम्ही हे चेक करून घ्या की तुमचं आधार कार्ड आणि तुमचा मोबाईल नंबर तुमच्या बँकेला लिंक आहे का. जर लिंक असेल तर तुम्हाला पैसे भेटणार आहेत आणि जर तुमचं आधार कार्ड, तुमचा मोबाईल नंबर जर लिंक नसेल तर तुम्हाला पैसे भेटणार नाहीत. त्यामुळं तुम्ही हे पण चेक करायला पाहिजे. जर तुम्ही चेक केला असेल तर तुम्हाला पैसे भेटतील आणि जर तुम्ही चेक नाही केला असेल म्हणजे किंवा तुमचं आधार कार्ड, मोबाईल नंबर तुमच्या बँकेला जर लिंक नसेल तर तुम्हाला पैसे भेटणार नाही. त्यामुळे मित्रांनो, हे तुम्हाला खात्री करून घ्यायची आहे. तर मित्रांनो, ही होती आजची अपडेट. कशी वाटली, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला नक्की लाईक करा. नवीन असाल तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि तिथेच बेल आयकॉनच्या घंटीला प्रेस करा. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.